अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. ऊसतोड कामगारांची मुलं शाळाबाहेर राहू नये यासाठी साखर शाळा सुरू करण्यात आल्या. मात्र 80% मुलं ऊसाच्या फडातच असल्याचं वास्तव चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे या सर्व मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं आव्हान प्रशासनासमोर आहे. काही साखर कारखान्यांच्या परिसरात अवनी संस्थेच्या माध्यमातून साखर शाळा सुरू करण्यात आल्या. मात्र यासाठी शासनाचं पाठबळ मिळण्याची देखील तितकीच गरज असल्याचं अवनी संस्थेचे प्रकल्प समन्वयक अमर कांबळे यांनी सांगितलंय. ऊसतोडीसाठी भटके जीवन जगणाऱ्या मजुरांच्या मुलांची शिक्षणाची वाट मध्येच तुटू नये यासाठी साखर शाळा सुरू करण्यात आल्या. तरी अजूनही 80% मुलं ऊसाच्या फडातच आहेत. ही बाब कोल्हापुरातील अवनी संस्थेच्या पाहणीतून देखील उघडकीस आली. जिल्ह्यात आलेल्या एकूण 2165 मजुरांच्या मुलांपैकी साखर शाळांमध्ये केवळ 250 ते 300 मुलं शिक्षण घेत असल्याचं दिसून आलं. कोल्हापूर जिल्हा हा ऊस उत्पादनात राज्यात आघाडीवर आहे. त्यामुळे जिल्ह्यात येणाऱ्या ऊसतोड मजुरांची संख्या देखील मोठी आहे. हे हजारो मजूर त्यांच्या मुलांसह दरवर्षी बीड, उस्मानाबाद यासह इतर जिल्ह्यातून ऊस तोडणीसाठी जिल्ह्यात येतात. दिवसभर महिला आणि पुरुष ऊसतोडीसाठी फडावर गेल्यावर त्यांच्याच पाठी तात्पुरत्या झोपड्यांमध्ये राहणाऱ्या मुलांसाठी कारखाने आणि शासनाच्या वतीने साखर शाळा सुरू करण्यात आल्या. या शाळा स्वयंसेवकांमार्फत चालवल्या जातात. या साखर शाळेवर अश्विनी महादेव शिंदे ऊसतोड कामगारांच्या मुलांना शिक्षण देण्याचं काम करतात. शाळा दुपारी 3 ते 5 या वेळेत भरवली जात असल्याची माहिती अश्विनी शिंदे यांनी दिली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात एकूण 27 साखर कारखाने सुरू आहेत. या प्रत्येक कारखान्याच्या वतीनं त्यांच्या कार्यक्षेत्रात साखर शाळा चालवल्या जातात. मात्र यातील अनेक साखर शाळेत मुलं जात नसल्याचं चित्र आहे. आम्ही ऊस तोडतो, आम्ही शिकलो नाही, मात्र आमच्या मुलांवरही ती परिस्थिती येऊ नये यासाठी आम्ही मुलांना साखर शाळेत पाठवतो, अशी व्यथा ऊसतोड मजुरांनी मांडली आहे. 3 ते 6 वयोगटातील मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे. तरीही या ऊस तोडणी कामगारांची मुलं अद्याप शाळाबाह्य आहेत. जिल्ह्यात आलेली स्थलांतरित मुलं शिक्षणापासून वंचित असल्याकडं साखर कारखाने, शिक्षण विभाग, साखर सहसंचालक कार्यालयाकडे वारंवार लक्ष वेधलंय. त्यांच्याकडून अपेक्षित सुधारणा होताना दिसत नाही. त्यामुळे अनेक लहान बालकं शिक्षणाच्या मूलभूत अधिकारापासून दूर राहत असल्याचं वास्तव चित्र आहे. त्यामुळे याबाबत शासनाला देखील जाग येण्याची गरज व्यक्त होते.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.